गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही मालवणमध्ये आहेत. रात्री स्टे केल्यानंतर हे बघा, रात्रभर आम्हाला डिस्टर्ब करणार एवढाच माणूस होता. आम्ही आता स्पेशल काहीतरी आणायचं चाललोय, ते तिथं स्पॉटला गेल्यानंतर दाखवतो. हे कोकण तुम्हाला बघा, हे किनारपट्टी आहेत सगळे आम्ही. हे आम्ही आलेलो आहे समुद्राच्या किनारपट्टीवरती. सगळी मार्केट आहे समोरच्या बाजूला. हे आम्ही गाडी पार्क केली, आता निघाली गँग आमची. कटळोस तर मासे खायचे म्हणले. आम्ही घेतले होते इथून, मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस थाळी घेतली होती. आता हे स्पेशल कटळोस तर मासे खायचे म्हणून वेगळे वेगळे व्हेरिएशनचे मासे आम्हाला घ्यायचे. या गर्दीहून अंदाज लावा, ही मच्छी मार्केट आहे सगळं. ही ही समोरच्या बाजूला सगळी गर्दी. सगळ्यात सुरुवातीला हा मासा दिसलाय मला मोठा.
ही 50 रुपयाला येणार काय?
हे सगळं व्हेरिएशन आहे इथं.
त्याचे 150 रुपये वेगळे 400.
हे व्हेरिएशन सगळं.
सौंदर्य 1300 रुपये. चणक 700 रुपये किलो बाबा. तो 9 किलो, हा 9 किलो, हा तो 9 किलो.
हे मासे बघा. हे समुद्राचं व्हेरिएशन किती असेल. आमची माणसं एवढं मार्केट बघून थोडं कन्फ्युज आहेत. हे बघा मासे. काही पण विकतं इथं. सगळं इथं हे चाललंय बघा मार्केटचं. बापरे, हे अंदाज लावा, हे सगळे माणसं आमचे हँग झाले. हे सगळे मासे आहेत. हे बघा व्हेरिएशन सगळे. एवढाले मासे सापडलेत. एक मासा घेतला तरी खायचं पोटभर बागला म्हणायचं. हे बघा, हे मावशी बघा, हे वेगळेच मासे.
माझा लावून झाला, तू टेन्शन घेऊ नको. हा? सर्व 500 हो का बाबू?
हे पण वेगळे मासे आहेत.
रुपये सौंदर्य महागच झाले बाबू सोन्या.
कोणता आहे हा?
सुरमई.
आणि शेव दोघा यांच्या हातात पण मासे वेगळेच आहेत सगळे. व्हेरिएशन आहे. होय, ते कोणता आहे?
हे आता शिंगाडा, हे शिंगाडा.
शिंगाडा.
हे ज्यादा होईल ना.
तिकडे बारकी बघून घ्यायची.
तुम्हाला माशांचं कटिंग दाखवतो कसं आहे थोडंसं. हे बघा, मासे कटिंग करताना त्यांचे कल्ले पिल्ले सगळे काढताना. हे व्हेरिएशनचे मासे हत्यार त्यांचे. हे मावशी बघा मासे कसे कापतायत. हे बारकाले मासे. अजून एक व्हेरिएशन दाखवतो. हे व्हेरिएशन आहे सगळे. इथे इथे हे वेगळेच मासे आहेत.
बाळू एकाडे बोलतो आमका
हे व्हरायटीचे मासे आहेत हे सगळ्या सगळ्या व्हरायटीचे.
साईड करा जरा. एका माशामध्ये हातात राहिलो तर आमचं कसं होतं? ए बाबा, हे
मला थोडे खेकडे पण दाखवतो. हे बघा, हे बघा खेकडे आहेत.
300 रुपये किलो.
जिवंत खेकडे आहेत. हा, हे खेकडे आहेत सगळे. त्यांचं साफ करायचं चाललंय. सुरुवातीला तर नवीन माणसाला तर चावतील ते. हे जिवंत, सगळं जिवंत आहेत.
किती गावलेले?
आणि ते
ती मोठी आहे.
2 800, 3 किलो.
4 किलो होईल.
700 रुपये.
एवढे मासे लय समोर आतमध्ये असते नाही. किती किलो भरतंय बघा ही. 9 किलोचा मासा आहे. 9 किलो. कोणता मासा आहे हो सर?
सुरमई.
सुरमई. आम्ही हा फायनल एक मासा खरेदी केलाय. कोणता आहे हो?
आता सुरमई खरेदी केला आहे, 3 किलोचा मासा आहे.
3 किलोचा मासा आहे हो. अजून कोणता कोणता घ्यायचा आहे आपल्याला?
कोळंबी आणि पॉपलेट.
हे आमची गँग मासे घेते इथं.
480 लावलेले, आता पुढे काय नाही.
झाडू कोणी ना.
1.5 किलो काढायचे.
450 लाव, 5 किलो दे. ए 450 लाव.
2 किलो, 304.
हे भरलंय 2 किलो, 2 किलो कोळंबी. कोणता मासा आहे हो? हा, कोलंबी. कोलंबी घेतलंय.
ए दादा आधी तर.
हे चाललंय आता आमचं साफ करण्यासाठी बारकाले. हे कोणते तर मासे कोणते आहेत मावशी? बांगडा. चपटा मासा कोणता आहे ते विचारायचं. अय मावशी, मासा सांगा ना एवढा कोणता आहे?
कुठचा?
हा.
कुठचा?
हा मासा कोणता आहे?
हलवा.
हलवा. आणि हे?
हे पापलेट.
पापलेट. आमच्या माणसाला विचारतो कोणता घ्यायचा. हे हे आमच्या माशाची कटिंग चालली. हे त्याच्यातून किती कितीतरी त्यांनी काय काय खाल्लंय. किती मासे खातात का माशांना? हा हा मासा कोणता आहे मावशी?
मासे खातात. सुरमई आहे.
सुरमई. टेस्टला चांगला असतो ना?
युट्यूबवर दिसणार आता.
हा होय, टेस्टला चांगला आहे ना? आणि ते चपटा मासा कोणता आहे हो? तिथं घेतला होता बांगडा. असा आहे हो का? असा चपटा आहे हो का? असा चपटा आहे, चपटा मासा आहे. ठीक आहे तिथे. हो हो, किती हो दिसला का चपटे मासे तिथं? झूम करून दाखवतो. घे ते एक भारी नसतं का? हे बघा, त्यांनी चकल्या चकल्या आम्ही बारीक बारीक फ्राय. इथं कुत्र्या मांजरांची मजाच आहे. सगळे एकत्र टीम बनून राहतात. हे सगळे व्हेरिएशनचे मासे आहेत इथं. हे मार्केट या बाजूला लोक थोडं गर्दी कमी, पण एका मावशी पुढं मासा दाखवतो किती मोठा आहे. हे कमीत कमी 10-15 किलोचा असून मासा आहे हो. 100% 10-15 किलोचा मासा. किती किलोचा असून होतो? 14 किलो. 14 किलोचा आहे ना? मग 15 किलो. बघा, एवढे पण मासे आहेत. हे व्हेरिएशनचे आहेत सगळे. इथं सुकट सगळं बोंबील ते पण आहे. एक नंबर. हे सगळं सुकट आहे. हे सुकट बोंबील आणि ते. मी मी असं कधी माशाचं मार्केट नव्हतं बघितलं, पण या समुद्राच्या किनारे फायनली बघायला भेटलं मला. आम्ही डायरेक्ट मासे खाल्लेले तिथून मग, पण सकाळी सकाळी मार्केटला आल्यानंतर व्हेरिएशन बघायला मिळते सगळं. मावशी, आम्ही कोणतं तरी घेतलंय, आम्हाला नाव सुद्धा माहित नाही. मला तरी नाव माहित नाही ते नवीन. हे कोणते मासे आहेत?
कापलाच नाही तर कापू काय?
सुरमई यातला. हा कोणता आहे मावशी?
हलवा, हलवा.
हलवा, खेकडे. हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे आहेत सगळे. हे बघा,
पाणी बॉटल.
हे हे कोणता मासा आहे?
चाय.
पापलेट. आणि हा
चाय.
कालवा.
मोठे आहेत, मोठे नाही हो. अजिबात नाही.
हे सगळं मार्केटला सकाळी सकाळी एकदम फुल सगळं.
चाय.
भारी.
बांगडे कसे?
हे सगळं व्हेरिएशन इथं.
1050 ला बस.
मला वाटतं थोड्या वेळात काहीच राहत नसेल एवढं माणसांची गर्दी. कस्टमर डायरेक्ट हातात येऊन घेतात इथं. कटिंग चालू आहे.
आणि छोटी
कोलंबी कोलंबी.
ही कोळंबी बघा साफ करताना त्यातून धागा निघतोय. धागा कस काय सापडतो? काय आहे तो धागा म्हणजे?
ते पिंत कसं असतं?
आ हा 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 पित्त तसं त्याचा एक धागा निघतोय बघा.
आपलं पित्त कसं असलं तसं आहे.
ते राईट हो का, हे धागा काढतात. अजून एक काढताना दाखवतो एवढा. हे धागा निघतोय असं. आमच्या गँगने मासे घेतलेत. आता कोणता मासा घेतलाय बघू फायनल.
हा ठेव मोठा, त्याच्यात गाबोळी पण आहे. गाबोळी खाऊन बघा.
कोणता घेतलाय काय नाही साहेब.
तो किती मावशी?
हा काय हा तेवढंच आहे, 1000 रुपये होणार. हा पाहिजे तर हा घे. हा मापला नाही तेवढाच होता.
किती किलो किती किलो भरतोय बघायचं आहे.
बघूया किती होत.
ठेवा ठेवा त्याच्यावर दोन कळ 200
थांबा, ते भांड भांड नाही, ते हे नाही, हे वजन ते आहे ना, ते भांड ऍडजस्ट केलेलं आहे.
भांडे.
थांबा 2 मिनिटं देतो. बाय नंतर करू. अरे हाय डोर ते बाबू, ए बाबू, ते आयदन दे.
चिंगी हे लँग्वेज तुम्हाला ऐकाय भेटेल.
एक 400 म्हणजे 1.5 किलो.
1.5 किलोचा मासा,
हा चालेल,
1.5 किलोचा मासा घेतलाय.
कटिंग करून
हा माझ्या हातातला हलवा. हा
आपलं फेमस असतं करमायत म्हण नाही.
एक हलवा. हा हा दुसरा खा, दुसरा बसल. हलवा आणि एक पॉपलेट. माझा फोटो काढ. हलवा आणि पॉपलेट ना, हे हलवा, हे पॉपलेट.
झिंगा कटिंग झालंय ते कोणतं आहे? सुरमई. हे सगळे मासे व्हेरिएशन आहेत. कट करा, फोटो काढा माझा. माशाला आकारच कसलाय का कळना. याचा फोफस कुठं आणि तोंड कुठं इथं दिसतंय, हे तोंड दिसतंय याचं. आणि शेजारी मासा बघा कसला आहे. हा कोणता मासा आहे हो सर? मासा कोणता आहे हा?
गोबरा.
हा?
गोबरा.
गोबरा. आणि हा हा
वागळी.
वागळी. वागळी मासा आहे ह्यो. गोबरा आणि वागळी दाखवतो. हे माशाच्या आतमध्ये हे बघा, असं असं स्ट्रक्चर आहे. इथं भाव चालू आहे सगळा सगळ्याच. फायनली आम्ही मासे घेऊन निघालेलो इथं जवळजवळ 5.5 किलो. आता 5 किलो मासे खायला, 5.5 किलो मासे खायला 6 जण आहेत आम्ही फक्त. त्या या माणसाच्या हातात मासे आहेत बघा, हे 5.5 किलो मासे आहेत. हे आम्ही आलो आमच्या एरियात, मासे घेऊन चाललेत 5 किलोचे डंबेल्स मारायला. मासे करताना बघायचेत. आमच्या नगर जिल्ह्याची 3-4 तालुक्याची लोकसंख्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. ही मालवण रत्नागिरी ना? हा रत्नागिरी, सिंधुदुर्ग. ख्रिश्चन माणसं जास्त आहेत म्हणे. गोवाजवळ इथून 60 किलोमीटरवरती. हे आमचा एरिया सारा हुकला. होय, तुला उठ, तुला ये चल म्हणत होतो, तू का नाही आला? का नेलं नाही तुला? सांग की घेऊन गेले नाही ना? तुला यायचं होतं मासे बघायला. चला चल जाऊ. हो का आणले बघ ना अभिजित काकानी उठून बघ की तो बाहेर आणलेत. होय, मासे आणलेत बघ, पोरं पळाले. आले न्यायलाच पाहिजे होतं. बघ बघ जाऊन बघ बघ पड पटकन बघ. बघितलं का पोरं उड्या हानीत बाहेर आलंय. होय होय, उड्या हानीत बाहेर आले तुम्ही. तू आली असती काय? होय, तू आली असती मासे बघाय? हे सगळे मासे
हे सगळे आता आहे.
मला न्यायचं म्हण ना, मला न्यायला पाहिजे होतं म्हण ना, म्हण की मला न्यायला पाहिजे होतं.